पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला.
पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार माऊली, मी Pritam patil, अमरावती डिस्ट्रिक्ट मधून एक खेडेगावातून एका शेतकऱ्याचा मुलगा. मागचे 10 वर्ष झाले मी पुण्यामध्ये राहतोय आणि आज या छोट्याशा व्हिडिओतून एक छोटासा संदेश तुम्हाला देतोय. या आधी माहित बी होऊ शकतं, तुमच्यापैकी खूप जणांनी मला फेसबुकला बघितलं असेल, माझ्या युट्यूबला ऍड बघितले असतील, पण या व्हिडिओतून मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे रजिस्ट्रेशन वगैरे करायला सांगणार नाही. परंतु पुढचे 4-5 मिनिटं जे काही मी तुम्हाला सांगेल ते नक्कीच लक्षपूर्वक ऐका. आपल्यापैकी बहुतांश जणांनी लहानपणी जे काही पैसे आपल्याला खाऊला मिळायचे ते आपण एका गल्ल्यामध्ये गोळा करायचो आणि आपलं एक स्वप्न असायचं की तो गल्ला भरला की त्यातून एखादी छानशी वस्तू आपण विकत घेऊयात. परंतु जसं जसं तो गल्ला भरायला येतो तसा तसा त्याचा उत्साह आणि आनंद हा आपला वाढत जातो आणि त्याची तर काही व्याख्याच नाहीये, राईट? परंतु आपण जसे जसे मोठे होत जातो तसा तसा तो आनंद कुठेतरी हरवून जातो. जसे जसे आपण मोठे होत जातो तो आनंद आपल्याला कुठेतरी मिळत नाही. गमतीची जर गोष्ट बघायला गेलात तर जे पैसे तुम्ही गल्ल्यामध्ये जमा करायचे तेवढे पैसे आज एका दिवसाला कितीतरी पटीने आपण कमावतो, पण तरी सुद्धा तो आनंद आपल्याला येत नाही. काय वाटतंय माऊली, असं का आपल्यासोबत होत असेल? असं का होत असेल याचा कधी तुम्ही विचार केलाय का? याचं उत्तर मी तुम्हाला सांगतोय. ज्यावेळेस आपण लहान होतो आपल्यामध्ये एक जिद्द होती, चिकाटी होती. ती गोष्ट जी कोणती आपण ठरवायचो ते जेपर्यंत मिळत नाही तेपर्यंत आपण थांबवायचो नाही. जर उदाहरणासोबत जरी बघायचं झालं तर लहानपणी आपल्याला एखादं चॉकलेट जर हवं असेल तर आपण आपल्या आई वडिलांना रडून रडून मागायचो, जेपर्यंत आपल्याला मिळायचं नाही तेपर्यंत आपलं रडणं थांबायचं नाही, राईट? तर लहानपणाची ती जिद्द आणि चिकाटी आपल्यात होती. पण आज कामात आणि संसारात आपण एवढे बिझी झालेलो आहोत की जेवढे घर खर्चाला पैसे लागतात तेवढे कमावले की त्यातच आपल्याला समाधान वाटतं. कधी कधी तर खर्च काढणं सुद्धा अवघड होऊन जातं. बँकेमध्ये कमी पैसे शिल्लक आहे म्हणून स्वतःसाठी काही विकत सुद्धा आपण घेत नाही. मुलांच्या काही खेळणे घ्यायची इच्छा असेल किंवा कुठे फिरायला जायची इच्छा असेल ते सुद्धा आपल्याकडून पूर्ण होऊ शकत नाही. काय वाटतं माऊली, असं का होत असेल? असंच जीवन आपल्याला जगायचं आहे का? तुम्ही जास्त पैसे कमवू शकत नाही असं अजिबात नाहीये बरं का. परंतु लहानपणी सारखे स्वप्न पूर्ण करण्याची जी जिद्द होती ते कुठेतरी हरवून गेलेली आहे हे नक्की. आपल्या शहरात एक छानसं घर, एक छानशी गाडी, आपल्या मुलांना छानशा शाळेमध्ये ऍडमिशन, कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळावी आणि एखादी फॅमिली सोबत आपल्या छानशी इंटरनॅशनल ट्रिप करावी, हे आता कुठेतरी फक्त इच्छा राहून गेलेल्या आहे आणि तुम्ही स्वतःला सांगून टाकलेलं आहे की हे माझ्याकडून शक्य होणार नाही. आणि तुमचा हाच गैरसमज मी दूर करण्यासाठी हा व्हिडिओ शूट करतो. माऊली, तुम्ही आज सुद्धा एक स्वतःचं छान घर घेऊ शकता, स्वतःची छान गाडी घेऊ शकता आणि तुमच्या फॅमिलीला पाहिजे तसं जीवन पाहिजे तसं जीवन तुम्ही देऊ शकता. फक्त गरज आहे ती म्हणजे योग्य प्लॅनिंगची. आज माझा तुम्हाला हाच संदेश आहे की आर्थिक नियोजन करायला सुरुवात करा. हे तुमचं आणि तुमच्या परिवाराचं भलंच करेल, नुकसान काहीच नाही. आयुष्यात जर आपल्याला काही प्राप्त करायचं असेल तर आपण त्याचं सुद्धा नियोजन करतो आणि त्याच प्रकारे जीवनामध्ये जर तुम्हाला आर्थिक स्वतंत्र मिळवायचं असेल तर त्याचं सुद्धा आपल्याला आर्थिक नियोजन करावं लागणार आहे. इव्हन माझ्याबद्दल जरी सांगायचं झालं तर माझी सुद्धा सुरुवात एका छोट्याशा पगारापासून झाली. पुअर मिडल क्लास फॅमिलीमधून बिलॉंग करणारा शेतकऱ्याचा मुलगा, परंतु आज त्या छोट्याशाच पगारातून मी सुद्धा माझ्या जीवनामध्ये आर्थिक स्वातंत्र्य मिळवलंय. माझ्या परिवाराला मी आर्थिक स्वातंत्र्य दिलंय. मी फक्त जीवनामध्ये माझे गुरु शोधले आणि त्यांनी दिलेल्या मार्गावर फक्त पुढे चालत राहिलो. आणि हे तुम्हाला मी फक्त यासाठी सांगतोय की तुम्ही जे पैसे कमावता आणि ते जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही कमी कमावताय, ही जर तुमची भावना असेल की तुम्ही कमी कमावताय म्हणून तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही, तर ही भावना चुकीची आहे. माऊली, तुमचं स्वतःचं मन तुम्हाला एका मोठ्या घरामध्ये, एका मोठ्या गाडीमध्ये बघण्याची वाट बघत आहे, त्याला नाराज करू नका. आज माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की आर्थिक नियोजन करा, आर्थिक नियोजन शिका. माझ्याकडूनच नाही तर तुम्हाला हवं त्या व्यक्तीकडून शिका, हवं त्या प्लॅटफॉर्मवर जाऊन शिका, बट आर्थिक नियोजन हे नक्की शिका. आयुष्यात तुम्ही तुमचे स्वप्न नक्की पूर्ण करू शकाल. तुम्ही आहे त्यापेक्षा जास्त चांगल्या गोष्टींचे हकदार आहात. उठा आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण करण्यासाठी कामाला लागा. आणि जर माऊली तुम्हाला सांगितलेल्या मी गोष्टी पटल्या असेल तर हा व्हिडिओ रिमाइंडर मधून पुन्हा बघा आणि जीवनामध्ये माइट बी ह्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या, हा परत गोष्टी तुम्हाला सांगणारा कोणी मिळणार नाही. म्हणून हा व्हिडिओ तर तुम्ही पुन्हा बघाच, परंतु आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत शेअर करा, पाठवा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये आर्थिक स्वातंत्र्य मिळेल, प्रत्येक घरामध्ये आर्थिक नियोजनाचं नॉलेज मिळेल. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला खूप सारं तुम्हाला वाटेल त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टी शिकायला मिळेल. पांडुरंग हरी माऊली, पांडुरंग हरी.
पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला.